मी संजय एकनाथ माळी तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आज दिनांक 17 जुलै 2024 रोजी धरणगावातील सार्वजनिक मुताऱ्या, संडाशी या दर आठवड्याला ॲसिडने स्वच्छ करण्यासाठी विनंती प्रशासनाला केलेली आहे. कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत व या दिवसात रोगराई वाढण्याची शक्यता जास्त असते, म्हणून सदर विषयावर कारवाई करणे गरजेचे आहे. तरी सदर विषयावर यापूर्वी मी प्रशासनाला मेल केला होता, परंतु सदर विषयावर कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नसून असे निदर्शनास आलेले आहे. तरी मान्य श्री आयुषप्रसाद जिल्हाधिकारी जळगाव, मान्य श्री मनीष गायकवाड प्रांताधिकारी एरंडोल, मान्य श्री महेंद्र सूर्यवंशी तहसीलदार धरणगाव, मान्य श्री जनार्दन पवार धरणगाव नगरपालिका मुख्याधिकारी या सर्वांना विनंती करतो की त्यांनी सदर विषयावर त्वरित कारवाई करण्यात यावी, जेणेकरून धरणगावचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल. व तसेच तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तरी तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.